Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्या हस्ते आज पहाटे 4 वाजता आकुर्डी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचे पूजन व आरती करण्यात आली. दर्शन व पूजनानंतर आयुक्त शेखर सिंह यांचा आकुर्डी येथील विठ्ठल मंदिर संस्थानच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगर सदस्य प्रमोद कुटे, कुंडलिक महाराज मोरे, अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर, सहशहर अभियंता नितीन देशमुख, उपआयुक्त सचिन पवार, क्षेत्रीय अधिकारी निवेदिता घारगे, अतुल पाटील, किशोर ननवरे, कार्यकारी अभियंता विजय भोजने, जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, सामाजिक कार्यकर्ते संतोष कुटे, प्रवीण कुटे, तुकाराम कुटे, गिरीश कुटे तसेच नागरिक उपस्थित होते. महापूजनेनंतर विठुनामाच्या घोषणात जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखीचे पुण्यात दिशेने प्रस्थान झाले, अशी माहिती सुमय्या यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.